नमस्कार मित्रमैत्रिणींनो, शांत राहणं सगळ्यात चांगलं असतं, पण असं शांत राहणं काय कामाचं जे तुमचं अस्तित्वच संपवून टाकेल. शांत राहणं तुमची ताकद आहे आणि कमजोरी पण आहे. फक्त तुम्हाला एवढं कळलं पाहिजे की कधी शांत राहायचं आणि कधी बोलायचं. जर कोणी तुमचा वापर करून घेत असेल तर या तीन गोष्टी नेहमी लक्षात ठेवा, जेणेकरून तुमचा वापर करून घेतला जाणार नाही. एक म्हणजे सगळ्यांना आपण एकाच वेळी खुश ठेवू शकत नाही, त्यामुळे पहिलं लोकांना खुश ठेवणं बंद करा, कारण तुम्ही सगळ्यांना खुश ठेवू इच्छिता आणि ते तुमचा वापर करून घेत असतात. दुसरी गोष्ट म्हणजे स्वतःला महत्त्व द्यायला शिका. आधी स्वतःची इज्जत करा आणि मग दुसऱ्याची करा आणि मग दुसऱ्याचा चांगलं करण्याचा प्रयत्न करा. तिसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक वेळी होला हो म्हणणं बंद करा, नाहीही म्हणता आलं पाहिजे. जसं की लक्ष्मीची चोरी होऊ शकते, परंतु सरस्वतीची नाही. म्हणून श्रीमंत होण्याआधी सुशिक्षित बना. पूर्ण नऊ महिने लागले तुमच्या आईला तुम्हाला जन्म द्यायला. कोणाला इतकाही हक्क देऊ नका की एका सेकंदात तुमचं मन दुखावलं जाईल. फोटो काढायला एक सेकंद लागतो, पण इमेज बनवायला आयुष्य कमी पडतं. म्हणून फोटो काढायला वेळ कमी द्या आणि इमेज बनवण्यावर लक्ष द्या. आकाशात उडणारे पक्षीसुद्धा कधीकधी घमंड करत नाहीत, कारण त्यांनाही माहिती आहे की आकाशात कायम थांबता येत नाही, शेवटी जमिनीवर यावंच लागतं. कदर करा त्यांची जे मनापासून तुमची काळजी घेतात, नाहीतर काळजी घेणारे कमी आणि त्रास देणारेच जास्त असतात. कधीही कोणासमोर तुमच्या वागण्याचं स्पष्टीकरण देऊ नका, कारण ज्यांना तुमच्यावर विश्वास आहे त्यांना सफाई देण्याची गरज नाही आणि ज्यांचा तुमच्यावर विश्वास नाही त्यांना कधी तुमचं पटणारच नाही. कधीही झाडासारखं आयुष्य जगू नका, कारण लोक त्या झाडाचं फळं खातात आणि त्याच झाडाला दगडही मारतात. काही लोक तोंडावर इतकं खोटं आणि गोड बोलतात की त्यांना असं वाटतं की त्यांचं वागणं कोणालाच कळत नाही. त्यामुळे अशा लोकांपासून नेहमी सावध राहा. जर एखाद्या व्यक्तीने तुमच्यासोबत वाईट केलं किंवा वाईट वागलं असेल तर लगेच नातं तोडण्याची घाई करू नका. थोडा वेळ द्या, विचार करा, नाहीतर पुन्हा पश्चाताप होईल. आयुष्य घर आईशिवाय अपूर्ण असतं आणि वडिलांशिवाय आयुष्य अपूर्ण असतं. ज्यांच्या डोक्यावर आईवडिलांचा हात असतो ते कधीच एकटे नसतात. नशिबावर घमेंड करू नका, कारण दिवस हे प्रत्येकाचे बदलत असतात. आपलं दुःख प्रत्येकाला सांगत बसू नका, कारण प्रत्येकाकडे मलम नसतं, परंतु प्रत्येकाकडे मीठ मात्र असतं आणि ते तयारच असतात तुमच्या जखमेवर मीठ चोळायला.
आयुष्यात असं जगा की हे तुम्हाला कमी लेखतील, एक दिवस तुमची ओळख सांगत फिरतील असं बना. आयुष्य हे गरजेनुसार चालत असतं. थंडीमध्ये सूर्याची आपण वाट पाहतो, उन्हाळ्यात त्याच सूर्याचा आपण तिरस्कार करत असतो. जेव्हा माणसाच्या खिशामध्ये पैसा असतो तेव्हा तो विसरून जातो की तो कोण आहे, आणि खिशामध्ये पैसे नसतील तेव्हा लोक विसरतात की तो कोण आहे. आपल्या यशाचा रुबाब आई-वडिलांसमोर करू नका, कारण त्यांनी आयुष्यभर मेहनत करून तुम्हाला जिंकवलं आहे. जेव्हा पैसे नसतात तेव्हा झोप येत नाही आणि पैसा येतो तेव्हा झोपेच्या गोळ्या खाऊन झोपावं लागतं. जेव्हा पैसे नसतात तेव्हा लोक मंदिरात दर्शनासाठी जातात आणि जेव्हा पैसा येतो तेव्हा मंदिरात फिरण्यासाठी जातात. लोकांना तेवढीच इज्जत द्या जेवढी त्यांची लायकी आहे, नाहीतर तेच लोक तुमच्या डोक्यावर बसतात. पोटात गेलेलं विष एकाच माणसाला मारतात, पण कानात गेलेलं सगळीच नाती संपवून टाकतं. कोणाची गरिबी पाहून नातं तोडू नका, कारण गरिबीच्या घरी जितका मान मिळतो तितका मान श्रीमंत त्यांच्या घरात सुद्धा देत नाहीत. जोडीदार गरीब असला तरी चालेल, पण चांगला असावा आणि तुमचा आदर करणारा असावा. कारण गरिबी हटवता येते, पण वाईट माणसासोबत आयुष्य घालवणं मात्र खूप अवघड होऊन जातं. माणूस कितीही गरीब असला तरी त्याच्याबद्दल कधीही भेदभाव करू नका, कारण त्याचा काळ आणि वेळ कधी बदलेल हे कोणीही सांगू शकत नाही. तेव्हा एखाद्याची इज्जत काढू नका किंवा एखाद्याला कमीही लेखू नका. शिळ्या भाकरीला आणि तुटक्या चप्पलला कधीही नावं ठेवू नका, कारण भाकरी आज शिळी आहे पण काल त्यांनी तुमचं पोट भरलं होतं. चप्पल आज तुटली आहे पण काल आपल्याला त्याने आधार दिला होता. म्हणून आपल्या आयुष्यातील प्रत्येक व्यक्ती ही फार मोलाची आहे आणि तिची किंमत ही वेळ आल्यावरच कळत असते. तेव्हा कोणाचीही किंमत न करता त्या व्यक्तीला तुच्छ समजू नका. श्रीमंतीपेक्षा गरिबांशी मैत्री करा. गरीब मेल्यानंतर खांदा देतो आणि श्रीमंत डायरेक्ट स्मशानातच येतो. माणसाने या चार गोष्टींची कधीही लाज वाटू देऊ नये. जुनी कपडे, गरीब मित्र, साधं राहणीमान आणि जुन्या विचारांचे आई-वडील. जो या गोष्टी पाळतो त्या माणसाला आयुष्यामध्ये काहीही कमी पडत नाही. तेव्हा हे छोटे छोटे विचार नक्कीच तुम्ही आचरणात आणून तुम्ही तुमचं आयुष्य नक्कीच बदलू शकता.